हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज आपला स्पेशल व्हिडिओ होणार आहे, कारण आपल्याकडे आज आज आम्ही जाणार आहोत ते म्हणजे आमच्याकडे एक सेल लागला आहे. त्या सेलमध्ये खूप सारे असे आता थंडीच्या दिवसात जे उनी कपडे पाहिजे ते उलनचे कपडे आलेले आहेत आणि स्वेटशर्ट म्हणा किंवा उलनचे, तर उलनचे कपडे आहेत. तर आता ते वगैरे टी शर्ट्स वगैरे खूप छान आहे, स्वेटर्स खूप छान आहे आणि खूप स्वस्त दरात आहे. तर ते आज बघायला जायचं आहे, त्यासाठी म्हणून मी आज थोडीशी लवकर उठली आणि लवकर लवकर कामं करून आता जाणार आहोत आम्ही. आणि त्यानंतर मग सायंकाळी आमच्याकडे आहे जेवण. तर ते जेवण कशाचं काय आहे ते तर मी तुम्हाला दाखवेलच. हा व्हिडिओ जर उशिराच येईल आणि तर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला आता आपण केलेला आहे व्हिडिओला स्टार्ट आणि मी आता जेव्हा जाईल तेव्हाचपासून मी स्टार्ट म्हणजे तो व्हिडिओ दाखवेल. आणि आता जस्ट सकाळचे नऊ वाजले आहेत आणि मी केलेलं आहे कामाला सुरुवात. स्वयंपाक झालेला आहे, जवळपास काही काही कामं झालेली आहे आणि काही व्हायची आहेत. तर आज मी ते करून घेते, त्यानंतर मग आपण जाऊया बाहेर आणि मग बाहेरचं थोडंसं तुम्हाला मार्केट दाखवते. त्यानंतर मग आणखी घरी येऊन आपल्याला आहे स्वयंपाक. म्हणजे आपल्याकडे आहे जे मार्गशीर्ष महिन्याचे उपवास असतात तेव्हा आमच्याकडे विदर्भात तरी म्हणजे सोमवारी किंवा शनिवारी उपवासामध्ये म्हणजे हनुमान मंदिरात जेवण करतात. तर तिथं तर नाही करणार आम्ही, म्हणजे कारण इथे आहे पण तिथे काही माहीत नाही तिथे करणं होते की नाही. पण आमच्या घरासमोरच आम्ही ठरवलं की घरासमोरच करायचं, म्हणजे काही आणायला न्यायला सोपी जातं. कारण घरासमोर केलं की कसं होतं म्हणजे शिदं वगैरे असेल ते काढता येते, पैसे वगैरे असेल ते काढून मग भाजीपाला आणला की शिदं काढून मग डायरेक्ट स्वयंपाकच करणार. तर स्वयंपाक चुलीवरचा आहे, तर तुम्ही बघा आम्ही सगळ्यांनी मिळून किती छान स्वयंपाक करतो ते. तर चला आपण आले आहोत मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये डायरेक्ट मी मार्केट नाही दाखवला तुम्हाला, डायरेक्ट आपण आलेलो आहोत जिथे सेल लागलेला आहे इथे. आणि इथं मला वाटते प्रत्येक उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये असो की पावसाळ्यामध्ये, म्हणजे ज्या सीझनमधले जे असेल ना त्या वस्तू इथे लागतात. जसं उन्हाळ्यामध्ये इथे टी शर्ट्स वगैरे लागतात आणि उन्हाळी कपडे, त्यानंतर हिवाळ्यामध्ये हिवाळी कपडे उलनचे वगैरे, आणि पावसाळ्यामध्ये असे रेनकोट किंवा छत्र्या वगैरे असा सुद्धा सेल इथे लागतो. तर अशा प्रकारे आता हा लागलेला आहे स्पेशल सेल आहे. तर इथे बघा तुम्हाला मस्तपैकी म्हणजे कुठेही का नाही असो पण लेडीजची गर्दी जिथे तिथे असतेच असते. आणि बघा मी इथे आता स्कार्फ बांधूनच होते, स्कार्फ काही काढलेला नाही. आणि हा आहे जैन भवनजवळ हा हॉल आहे, जैन भवनमध्येच आहे असं म्हणू शकतो, म्हणजे जैन भवनच त्या हॉलचं नाव आहे. आणि इथे प्रत्येक वेळेस असतो, दोन तीन दिवसांचं सेल असतो. पण बघा खूप सुंदर सुंदर उनी कपडे आहेत आणि खूप स्वस्त दरात रिझनेबल प्राईजमध्ये. तर अगदी दोनशे रुपयापासून सुरू होता स्टार्ट, तर अगदी पाचशेपर्यंत बस, त्याच्यावरती नव्हती त्याची प्राईज. आणि खूप सुंदर. आम्ही त्यांना विचारलं ते म्हणतात तर डायरेक्ट फॅक्टरीचा माल असतो हा, तर त्याच्यामुळे तो खूप स्वस्त दरात आपल्याला पडतो. आणि खूप बच्चां म्हणजे छोट्या छोट्या मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांनाच होईल.
असे इथे कपडे होते आणि स्पेशली लेडीजचे, जेंट्सचे नव्हते, लेडीजचेच होते जे होते ते, म्हणजे साड्या असो की कुर्तीज असो किंवा टी शर्ट्स असो, पॅन्ट्स असो, हे पूर्ण पूर्ण लेडीजचंच होत्या आणि लेडीजच्याच होत्या त्या. तर अशा प्रकारे हा मार्केट बघा, इथे खूप सारी गर्दी जिकडे तिकडे तुम्हाला दिसत असेल. आणि हे बघा आता आमचं झालेलं आहे घेऊन आणि आम्ही घेतल्यानंतर मग आता आम्ही इथे बिल पे करत आहोत. तर आता आम आम्हीसुद्धा नाही म्हणता म्हणता एक घ्यायला गेलो आणि पाच सहा घेऊन आलो, तर आमचंसुद्धा भरपूर बिल झालेलं आहे. आणि मी इथे थोडंसं तुम्हाला बॅक साईड करून दाखवत आहे. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंही गेलेलो होतो, कारण काही शॉपिंग करायची असेल तर मिस्टरांशिवाय ती होऊ शकत नाही, तर त्याच्यामुळे त्यांना न्यावंच लागतं. आणि हे बघा त्या त्यानंतर मग यांना लागलेली होती भूक, तर आमच्याकडे ते स्पेशल मुरमुऱ्यांचा चिवडा मिळतो. तर जट हा मुरमुऱ्यांचा चिवडा मिळतो बिलकुल आझाद गार्डन समोर. तर हे बघा समोरचं आहे आझाद गार्डन आणि त्याच्या अगदी समोरच मिळतो हा मुरमुऱ्याचा चिवडा, अगदी फेमस आहे. या ह्या ज्यांच्या हा चिवडेवाल्यांचं म्हणजे हे जे चिवडा विकतात ना त्यांचं नाव पेपरमध्ये सुद्धा आलेलं आहे, तर एवढे हे फेमस आहेत. आणि बघा तुम्हाला इथं टायमिंगसुद्धा दिलेला आहे, साडे अकरा ते आठ वाजेपर्यंत चिवडा मिळेल, सोबत पंधरा रुपये प्लेट मिळेल. तर अशा प्रकारे त्यानंतर आहे हा सायंकाळचा टाईम. सायंकाळी मग मी घरी आली, स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं, थोडंसं आराम केला, त्यानंतर आम्ही भाजीपाला वगैरे आणला. आणि त्यानंतर बघा बायांची झाली आहे गर्दी सुरू आणि थंडीचे दिवस असल्यामुळे इथे मस्तपैकी चूल लावून चुलीवर करणं आहे स्वयंपाक सुरू. आणि बाया म्हटलं की गप्पा गोष्टी होतातच, तर सगळ्यांच्या गो गप्पा गोष्टी सुरू आहेत. सोबत काही जणांनी कापकूप करून दिलेल्या भाज्या, काही जणं फोडणी देत आहेत आणि काही पोळ्या आतमध्ये वगैरे घरामध्ये आम्ही पोळ्यासुद्धा करत होतो. भाजी आणि भात, कढी, भजे तेवढं आम्ही बाहेर केलेलं. आणि त्यानंतर बघा सगळेजण एन्जॉय करू करू सगळ्याजणीच स्वयंपाक वगैरे मस्त करत आहे आणि त्या बोलतसुद्धा आहे.
हा एवढा पसारा हा दाखवत नाही, व्हिडिओ काढता मी. नाही मीच दाखवत आता नाही का पसारा.
ए येत आहे मस्त
हा व्हिडिओ घेता ना मी.
त्यानंतर प्रत्येकाने आपापलं काम चोखपणे पार पाडलं. इवन आम्हाला भांड्याला बाईसुद्धा मिळाली नाहीत, भांडेसुद्धा आम्हीच घासले. आणि पण त्या काही असं खूप मजा आली. एरवी तर घरी कोणी आपले भांडे घासत नसेल, पण मात्र इथे चार चौघात घासावे लागतात आणि सगळेजण का नाही पण करू लागतातच. तर तेव्हाच होतो ना पार्टी वगैरे. आणि हे खूप सुंदर आमच्याकडे जेवण झालेलं आणि खूप छान वाटलेलं. त्याच्यानंतर हा आला होता व्ह्यू.
तर हाय फ्रेंड्स, चला आता आपण करणार आहोत, आपल्याकडे आहे स्वयंपाक.
तर.
तर स्वयंपाक करायचा आहे आपल्याला. सगळ्या जण कामी लागले आहे, फक्त आई मोबाईल पाहत आहे. तिकडे कनेक्ट सुरू आहे.
कोणासोबत बोलतो?
मी एकटीच बोलतो,
रील बनवताय.
रील्स चालू आहे. व्ह्यूला मजा येते, व्ह्यूला दाखव.
एकटीच बोल. व्ह्यूने केलं हा ना रे व्ह्यू? मग अशी व्ह्यूने का म्हणून आणलं होतं का रे?
हा.
पास्ता डब्बा भरून आणला, त्याच्यामध्ये नाही तिखट नाही मीठ, खा म्हणते, खा सगळेजण खा म्हणते.
हो.
तीन चमचे घेऊन आला बाकायदा.
डुग्गू काही ना काही बनवत राहते.
चला आता आपला स्वयंपाक अर्धा झाला आहे, अर्धा होत आहे. तर कसा आहे तर तो मी त्यात दाखवतेच. बापरे गाणे वर आले.
चला, हे घ्या लसण लसण लसण.
आमच्याकडे चहाशिवाय काहीच नाही बनवत. मशिरात बाहेर जाऊन.
तर अशा प्रकारे मस्त आमचा स्वयंपाक वगैरे आता झालेला आहे. जवळपास आठ वाजता आमचा स्वयंपाक झाला. आम्ही स्वयंपाकाला चार वाजता लागलेलो असेल आणि जवळपास साठ सत्तर लोकांचा स्वयंपाक आमचा झालेला आहे. बघा इथे तुम्हाला पूर्ण ट्रे वगैरे छान सजवून ठेवलेले आहेत आम्ही. आणि आता कसं खूप जण म्हणजे एकत्र जेव्हा आलो की खूप जण एरवी तर एकत्र येत नाही, भलाही आपण सरासमोर का नाही राहू, पण मात्र स्वयंपाकाच्या दरम्यान सगळेजण एकत्र येतात, एकमेकांशी बोलणं होते आणि बघा प्रत्येकजण काही ना काही करतच आहे. तर चला तुम्हीसुद्धा या जेवायला. तुम्हाला सुद्धा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.